जय श्री राम, जय श्री राम. Love you मुंबईकर, love you. कसे आहेत सगळे? अजून डान्स बाकी आहे माझा, एन्जॉय करणार ना सगळे? आपण प्रकाश दादा सुर्वे, मी यांचा मनापासून आभार मानते. राजदादा सुर्वे, मी यांचंही मनापासून आभार मानते. मला हे माझं दुसरं वर्ष आहे, मला बोलवतायत, मला मान सन्मान जो देतायत प्रकाश दादा, मी त्यांचं खरंच खूप मनापासून आभार मानते. आणि आपल्याला अजून बोलायचं आहे, अजून आपल्याला डान्स करायचा आहे, सगळ्यांनी एन्जॉय करायचं आहे, म्हणून अजिबात हारायचं नाही, लढायचं लढायचं. Love you, love you, love you.
संपूर्ण मुंबई नगरीमध्ये गौतमी, मुंबई नगरीमध्ये तरी गौतमी मुंबईत पहिला परफॉर्मन्स हा तू मागाठाणेमध्येच केलेला आणि मुंबईची सुरुवात सुद्धा ही मागाठाणे मतदारसंघातून झालेली आहे. मी तुला तुझ्या भावी वाटचालीसाठी सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो. आपण सगळे ही तरुण.